सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 354च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एक नाविन्यपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. अर्थातच आज आपण ज्यांच्या बागेला भेट द्यायला आलेलो आहोत ते आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय विकासजी जाधव, राहणार जोतिबाची वाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांच्या बागेमध्ये आता आपण आहोत. पाहू शकतो आपण की 1 एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ 100 झाडांची लागवड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. लागवडीसाठी निवडलेले जे वाण आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हापूस, केशर, तोतापुरी, आम्रपाली, सिंधू आणि अशा काही नाविन्यपूर्ण जातींची लागवड त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती या बागेची आपण जेव्हा पहिली छाटणी केली होती त्याचा एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता. मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती थोडीशी द्यायचा प्रयत्न नक्की करेन. आपण स्क्रीनवरती आपण पाहतो आहोत की जवळजवळ 4 वर्ष वयाचं असणारं हे झाड आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये विकासजी आणि त्यांचे बाबा दोघांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं खत, पाणी, फवारणी आणि छाटणी यांचं योग्य व्यवस्थापन केल्यामुळं आज मितीस आपण पाहू शकतो की बागेतील जवळजवळ 80% झाडांना या ठिकाणी मोहर आलेला पाहावयास मिळतो. सर्व नवीन आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना या ब्लॉगच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की आपण जर आंबा लागवड करत असाल तर ही एक खात्री आपण आपल्या मनामध्ये बाळगायला हवी की आंबा बागेतून येणारं उत्पन्न हे शाश्वत असतं. आणि आवर्जून मी सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना या ब्लॉगच्या निमित्तानं सांगू इच्छितो की सर्वच आंबा झाडांना मोहर येतो, फळेही लागतात, मात्र येणारा मोहर आणि येणारी फळे जर उशिरा आली तर बाजारामध्ये एकाच वेळी आंब्याची आवक होते आणि ही आवक झाल्यामुळं प्रामुख्यानं त्याला मिळणारा दर हा तुलनेनं खूपच कमी असतो. अशा स्थितीमध्ये जर आपण अर्ली हार्वेस्टिंग मेथडचा जर आपण यूज केला तर नक्कीच लवकर फळधारणा होत असते आणि ही लवकर झालेली फळधारणा नक्कीच आपल्याला आर्थिक स्वरूपामध्ये खूप फायदा देऊन जाऊ शकते. आणि म्हणूनच आपण माहे एप्रिल 2023पासून आपण ह्या अर्ली हार्वेस्टिंगच्या प्लॅनिंगला सुरुवात केली होती. अर्ली हार्वेस्टिंग मेथड काय आहे याच्याबद्दल या व्लॉगमध्ये न सांगता जर आपण योग्य वेळी योग्य गोष्टी जर केल्या तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना आंबा लवकर आणता येऊ शकतो.
प्रामुख्यानं कोकण विभागामध्ये तिथलं असणारं उष्ण दमट हवामान, त्यामुळं आंबा त्या ठिकाणी लवकर तयार होतो. असं जरी असलं तरी आपण काही प्रयत्न जर आपण केले तर नक्कीच आपल्याकडील वातावरणामध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या प्रकारे आपण ही फळधारणा घेऊ शकतो. आणि म्हणूनच आजच्या छोट्याशा व्लॉगच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगणं आहे की जर आपण अर्ली हार्वेस्टिंग मेथडचा जर उपयोग केलात तर फळधारणा नियमित, त्याचबरोबर लवकर आणि आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ या सर्वच गोष्टी आपण या प्रयत्नातून आपण साध्य करू शकतो. आपण स्क्रीनवरती पाहतो आहोत बघा, झाडाला भरगच्च असा मोहर आलेला दिसतोय आणि 4च वर्ष वयाचं असणारं हे झाड आहे. आणि या झाडाला किमान आपण ॲटलिस्ट साधारणपणे 100 ते 120 फळं आपण या झाडापासून घेऊ शकतो. या मोहर कालावधीमध्ये आपण झाडांना कोणत्या प्रकारच्या फवारण्या करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर या मोहर कालावधीत खतांचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर निर्यातक्षम आंबा तयार करण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात याच्याबद्दलची सखोल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नियमितपणे दिलेली आहे. जे काही व्ह्युअर्स नव्यानं या ठिकाणी आपले चॅनल पाहत आहेत तर त्यांच्यासाठी मी नक्की आवर्जून सांगेन की जर आपण आपल्या चॅनलवरील जर व्हिडिओ पाहिलेत तर आपल्या लक्षामध्ये येईल की बाबा आंबा लागवडीमधील असणाऱ्या सर्व लहान लहान असणाऱ्या संकल्पना आहेत त्या अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. विकासजींच्या या बागेमध्ये आपण पाहू शकतो बघा, पूर्ण डोंगर उताराचं क्षेत्र आहे आणि या डोंगर उताराच्या क्षेत्रामध्ये पारंपरिक शेती न करता शाश्वत स्वरूपाची आणि आर्थिक उत्पन्न मिळवून देणारी चांगली शेती सन्माननीय विकासजी यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेली पाहावयास मिळते. आलेला हा जो सुंदरसा मोहर आहे हा टिकवण्यासाठी आज विकासजींना या ठिकाणी मी संपूर्णपणे फळ तयार होईपर्यंत असणारं जे प्लॅनिंग आहे ते प्रत्यक्ष या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये दोघांनी या ठिकाणी अतिशय नियोजनपूर्वक काम केलं आहे. वेळोवेळी त्यांचा फोन असतो आणि त्या फोनच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी योग्य मार्गदर्शन मी प्रामुख्यानं करत असतो. तर या व्लॉगच्या निमित्तानं सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधव आपणही आपल्या बागेमध्ये अशी यशस्वी आंबा शेती करू शकता. मी आशा करतो आपण सर्वांना हा छोटासा व्लॉग नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्लॉग आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.